नमस्कार. महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे अर्थात राज्य मंडळ पुणे यांनी राज्यातील 9 विभागीय मंडळामार्फत सन 2023-24 दहावी आणि बारावी बोर्ड परीक्षा नियोजित वेळेनुसार पार पाडली. म्हणजे या परीक्षेचा कालावधी 20 फेब्रुवारी ते 26 मार्चपर्यंत होता. त्यामुळं परीक्षा पूर्ण पार पडलेल्या आहेत. त्यानंतर पुढचं काम जे असणार आहे ते उत्तरपत्रिका तपासण्याचं. उत्तरपत्रिका तपासण्याचं काम जे आहे ते शेवटच्या टप्प्यामध्ये आलेलं आहे आणि त्यामुळं तमाम महाराष्ट्रातील दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या घरातील प्रत्येक घटकांना निकालाची प्रतीक्षा आहे. गेल्या वर्षी म्हणजे सन 2023 रोजी बारावीचा निकाल 25 मे 2023ला ऑनलाईन पद्धतीनं दुपारी 2 वाजता जाहीर करण्यात आला आणि दहावीचा निकाल 2 जून 2023 रोजी सकाळी 11 वाजता तो जाहीर करण्यात आला. म्हणजे आत्तापर्यंत ऑनलाईन पद्धतीनं निकाल जाहीर करण्याच्या तारखा जर आपण विचारात घेतल्या तर साधारणपणे त्याच आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे यावर्षी देखील साधारणपणे 22 मे ते 25 मेच्या दरम्यान बारावीचा निकाल जाहीर होऊ शकतो ऑनलाईन पद्धतीनं आणि दहावीचा निकाल 2 जून ते 5 जून, जास्तीत जास्त 6 जूनपर्यंत हा निकाल आपल्याला ऑनलाईन पद्धतीनं जाहीर झालेला पाहायला मिळेल. दरम्यान विद्यार्थ्यांच्याकडून काही अपेक्षा असणाऱ्या आहेत की दहावीनंतर पुढे काय, बारावीनंतर पुढे काय, या अनुषंगानं आपण घरातील सर्व घटकांशी चर्चा करून एक निश्चित स्वरूपाची दिशा ठरवणं गरजेचं आहे. विशेषतः बारावीच्या विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून हा टर्निंग पॉईंट असणार आहे आणि त्यामुळं विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला निकालाच्या अनुषंगानं काही वेबसाईट्स इथं देत आहे. त्या वेबसाईटच्यावर जर तुम्ही गेला तर तुम्हाला तिथं दोन गोष्टीची आवश्यकता असणार आहे. एक म्हणजे तुमचा एक्झाम सीट नंबर असेल आणि त्याचबरोबर मदर्स नेम म्हणजे आईचं नाव, म्हणजे आईचं नाव पहिले 3 लेटर्स किंवा चौथं लेटर तुम्ही टाईप केलं की तुम्हाला लगेच कॅप्चा दिसेल आणि त्यानंतर तो दिसलेला कॅप्चा तो पूर्णपणे भरा, तुम्हाला तुमचं मार्कलिस्ट तिथं डिस्प्ले झालेलं दिसेल. ते मार्कलिस्ट तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि संबंधित महाविद्यालयातील उपप्राचार्य असतील किंवा मुख्याध्यापक असतील यांच्याकडून ते ट्रू कॉपी करून घ्यायचं आहे. म्हणजे किमान 10 प्रती किंवा त्यापेक्षा जास्त प्रती तयार करून ठेवा, म्हणजे प्रत्येक ठिकाणी पळापळी तुम्हाला करावी लागणार नाही.
त्या ट्रू कॉपीची गरज निश्चित असणारी आहे. म्हणजे ऑनलाईन पद्धतीनं निकाल जाहीर झाल्यापासून सगळ्या पुढच्या ज्या काही प्रोसिजर असणाऱ्या आहेत त्या रीतसर सुरू होतात. म्हणजे ओरिजिनल मार्कलिस्ट मिळायला 10 ते 12 दिवस तिथून लागतात, पण तरी देखील या ऑनलाईन पद्धतीनं मिळालेल्या मार्कलिस्टच्या आधारे तुम्हाला पुढील सर्व ॲडमिशनसाठी ते मार्कलिस्ट ऑनलाईन पद्धतीचं उपयुक्त ठरू शकतं. त्यामुळं सध्या लागणारे जे काही डॉक्युमेंट्स असणारे आहेत पुढच्या शैक्षणिक वर्षासाठी, जिथं तुम्ही वेगवेगळ्या कोर्सेसना प्रवेश घेणार आहात, त्याची रिक्वायरमेंट कागदावर लिहून तुम्ही त्या पद्धतीनं उपलब्धता करून ठेवणं गरजेचं आहे. आणि मला वाटतं आहे ही प्रतीक्षा निकालाची जी असणारी आहे ती लवकरच संपुष्टात येऊ शकते, कारण याच महिन्यामध्ये बारावीचा निकाल हा अपेक्षित असणारा आहे. त्यामुळं सर्वांनी आपण येणाऱ्या निकालाची प्रतीक्षा करूया. धन्यवाद.